नमस्कार. अक्षय घरात आल्यानंतर तो माही समजून रमाला बोलत असतो, रमा किती ग शहाणी आहेस तू, खरंच तुला मानलं पाहिजे. तू असं कसं काय वागू शकतेस, खरंच मास्टर माइंड आहेस. मला तर बोललीस की मी नाही येत म्हणून, आणि तिकडे जाऊन तुझ्या आईला मदत काय केलीस, तुझ्या आईच्या चेहऱ्यावरती आनंद काय आणलास, खरंच तुला मानलं पाहिजे, मला खूपच कौतुक वाटतं तुझं. तेव्हा मात्र माही स्वतःशीच बोलते, अच्छा म्हणजे तिथे रमा गेली होती तर. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, काय गं कुठे हरवलीस, मी काहीतरी बोलतोय ना. तेव्हा लगेच रमा बोलते, सॉरी अहो खरं सांगू का, आईची खूपच काळजी वाटत होती आणि तिची खूप आठवण येत होती, म्हणून तर मी हा निर्णय घेतला. खरं सांगायचं तर मला माझ्या आईला भेटावंसं वाटत होतं म्हणून मी अचानक गेले. बघितलं ना आईच्या चेहऱ्यावरती किती आनंद आलाय तो. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो ना, पण हे सर्व बोलणं सीमा बाहेरून ऐकत असते. तेव्हा सीमा स्वतःशीच बोलते, बापरे ही मुलगी किती खोटं बोलतेय, मुळात हिने काही केलंच नाही आणि दिवसभर ही मुलगी घरातच होती, ही तिकडे गेलीच नव्हती तर ही खोटं का बोलतीये, नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय आणि मला लवकरात लवकर या गोष्टीचा निर्णय घ्यावाच लागेल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सीमा तिच्या बेडरूममध्ये असते. तेव्हा ती मोठमोठ्यानी बोलत असते, कुठेतरी काहीतरी आहे जे माझ्यापासून लपवलं जातंय, मला रमाला जाऊन भेटावंच लागेल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, साई रमाला बोलतो, रमा काय झालंय तुम्हाला, असं का करताय? पण रमाला मात्र सारख्याच उलट्या होत असतात. त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, प्लीज तू डॉक्टरकडे जाऊन येशील का, मी सुद्धा तुझ्या सोबत येते. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही माझ्या सोबत यायची गरजच नाही, खरं सांगू का, तुम्ही माझ्या सोबत येण्यापेक्षा जर का तुम्ही माझा विचार केलात तर बरं होईल, मी एकटी जाऊन येते, तुम्ही माझ्यासाठी जे काही करता ते खूप करता. इकडे रमा डॉक्टरकडून आलेली असते. रमा डॉक्टरकडून आल्यानंतर तिला कळलेलं असतं की ती प्रेग्नेंट आहे आणि ते ऐकल्यामुळे ती खूपच खुश होते. रमाला खूपच आनंद झालेला असतो. रमा बाजारपेठेतून जात असताना तिला खुळखुळ्याचं दुकान दिसतं आणि ती तिथून एक खुळखुळा विकत घेते. तेव्हा लगेच तिथे माही आलेली असते आणि माही रमाला बोलते, खुळखुळा आणि कोणासाठी, तुझ्यासाठी? तेव्हा लगेच रमा हसते आणि म्हणते, नाही माझ्या बाळासाठी. खरं सांगायचं तर मी प्रेग्नेंट आहे माही. तेव्हा मात्र माही चांगलीच गप्प बसते आणि ती मोठ्याने बोलते, हो का, तू प्रेग्नेंट आहेस का? पण उपयोग काय, बाळ जन्माला आल्यानंतर कोणाचं नाव देणार आहेस, कारण त्याचा बाप तर तुला नाव लावूच देणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, लावणार ना.
अक्षय मुकादम यांचंच नाव लावणार आणि तू काळजी करू नकोस, शेवटी देव परीक्षा बघतोय माझी आणि मी त्या परीक्षेमध्ये खडी उतरणारच. तेव्हा मात्र माहीला धक्काच बसतो आणि माही घरी निघून आलेली असते. इकडे रमा साईच्या घरी आल्यानंतर साई रमाला विचारतो, काय झालंय रमा? तेव्हा लगेच साईची आई सुद्धा बोलते, अगं काय झालंय पोट्टी, बोल ना. तेव्हा लगेच रमा बोलते, काकू मी आई होणार आहे. हे ऐकून मात्र साई आणि तिच्या आईला खूपच आनंद होतो. ती म्हणते, खरंच मानलं पाहिजे पोरी तुला, पण आता करायचं काय? खरं सांगायचं तर पोरी तुझ्या पोटात आता त्या त्या माणसाचं बाळ वाढतंय ज्याने तुला आता टाकलेलं आहे. तेव्हा साई रमाला बोलतो, रमा तू अजिबात काळजी करू नकोस, तुम्ही फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा. हा साई तुम्हाला वचन देतोय रमा, तुम्हाला तो अक्षयच्या घरी न नक्की नेणार आणि तुम्हाला तुमचं स्थान परत एकदा मिळवून देणार. हे ऐकून मात्र रमाला खूपच आनंद होतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, माही खूपच आदळआपट करत असते. ती म्हणत असते, सगळंच बिघडत चाललंय, काय करावं तेच कळत नाही, सगळंच हातातून निसटत चाललंय, पण मला मात्र शांत राहून चालणार नाही, मला मात्र लवकरात लवकर निर्णय घ्यावाच लागेल आणि तो निर्णय घेतल्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. माही खूपच चिडचिड करत असते आणि म्हणत असते, आता तर ती मुलगी प्रेग्नेंट आहे म्हटल्यावरती सगळंच संपलं, आता जर का मी शांत राहिले तर मात्र सगळंच हातातून निघूनच गेलं. तेव्हा लगेच माही खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, नाही अक्षय फक्त माझाच आहे आणि माझाच राहणार, मग त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन आणि काहीही वागेन, पण मी शांत राहणारच नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सीमा रमाला भेटण्यासाठी साईच्या घरात आलेली असते. तेव्हा रमा सीमाला बोलते, कशाला आलात तुम्ही, काय गरज तुम्हाला यायची, मुळात तुम्ही इथे यायची गरजच नव्हती, नाहीतरी मी तुमची रमा नाहीच ना, तुम्ही स्वतःहूनच सांगितलं. त्यावेळेला सीमा बोलते, रमा मला माफ कर, माझं चुकलं, हवं तर मी तुझ्यासमोर हात जोडते. तेव्हा लगेच रमा सीमाचा हात धरते आणि म्हणते, काय करताय तुम्ही आई, तुम्ही माझी माफी मागताय, तुम्हाला माझी माफी मागायची गरजच नाही आई. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही रमा सगळं काही सहन करेल पण तिच्या आईने तिच्या समोर हात जोडलेले कधीच सहन करणार नाही. पण मी तुमच्यावरती हक्काने रागवू तर शकतेच ना आई, तुम्ही जर का त्या दिवशी मला ओळखलं असतं तर कदाचित मी आज त्या घरात असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सीमा बोलते, हो पोरी मला कळतंय, मला समजतंय माझं चुकलं, पण पोरी प्लीज मला प्लीज साथ दे, मी तुला त्या नक्की घरात घेऊन जाईल. त्यावेळेला लगेच रमा बोलते, आई मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मला जे काही सांगायचं आहे ते नीट ऐका. तुम्हाला मी ते सांगितल्याशिवाय शांत नाही बसू शकत. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, काय सांगायचं आहे? त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, आई मी आई होणार आहे. हे ऐकून सीमाच्या डोळ्यातून पाणी येतं आणि सीमा बोलते, काय रमा, खरंच खरंच तू आई होणार आहेस? त्यावेळेला रमा बोलते, हो आई, मी आई होणार आहे. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, रमा खरं सांगू का, या गोष्टीसाठी, ही गोष्ट ऐकण्यासाठी माझे कान आसुसले होते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, हो ना, अक्षय आणि माझं हे स्वप्न होतं, ते स्वप्न आता साकार होताना दिसतंय, पण त्यावेळेला मी अक्षयनाच हे सत्य सांगू शकत नाही, कारण मुळात ते मला स्वीकारणारच नाही. पण आता मात्र मी शांत बसू शकत नाही. आता मात्र लवकरात लवकर मला एका गोष्टीचा निर्णय घेतलाच पाहिजे आणि ती गोष्ट दुसरी तिसरी कोणती नसून मला लवकरात लवकर सर्वांना सत्य सांगायचंच आहे. त्यावेळेला लगेच सीमा रमाचा हात हातात घेत बोलते, रमा मी तुला प्रॉमिस करते, मी तुला त्या घरात तुझा अधिकार मिळवून देणारच. नाही ना त्या माईच्या नांग्याटेचा तिला फरफटत घराबाहेर काढलं तर नावाची सीमा नाही मी. तेव्हा मात्र रमा बोलते, आई ती खूपच चातुर आहे, तिला आपल्याला नीट सामोरं जावं लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सीमा आणि रमा मिळून माहीला चांगलाच धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.